प्रशासनाच्या वतीने मोर्चा दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रयत्न करण्यात आले व मोर्चात सहभागी सिन्नरकर यांच्या वतीने करण्यात येणाऱ्या मागणीचे निवेदन स्वीकारण्यात येऊन संशयित आरोपी यास कठोरातील कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगण्यात आले.
5 जानेवारी रोजी किरण राजू सानप या मुलीच्या मृत्यू संदर्भात तिच्या मामाने दिलेल्या तक्रारीस अनुसरून सिन्नर पोलीस स्टेशनला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दलचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामधील जो आरोपी आहे रईस इब्राहिम शेख, या संदर्भात ती तक्रार होती. त्या आरोपीला आपण त्याच दिवशी तत्काळ अटक करून काल 6 तारखेला मान्य न्यायालयामध्ये त्याला आपण हजर केलं आणि मान्य न्यायालयाला विनंती केली की त्याची तपासासाठी आवश्यकता असेल त्याची कस्टडी रिमांड मिळावी. न्यायालयाने तपासाची पडताळणी करून आणि आम्ही दिलेले जे काही कारणं होते त्या कारणावरून समाधान झाल्याने दिनांक 11 तारखेपर्यंत मान्य न्यायालयाने त्याची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. त्याच्या विरुद्ध जास्तीत जास्त भक्कम पुरावा गोळा करून वेळेत दोषारोपपत्र सादर करून कोर्टात सादर करून त्याला कठोरात कठोर शिक्षा कशी करता येईल यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत.
सदरील घटनेतील आरोपी हा पोलीस मित्र म्हणून सिन्नर येथे काम करीत होता. म्हणूनच सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना कुठलीही माहिती न देता 3 कर्मचाऱ्यांनी संशयितास मदत केली असल्याचा आरोप यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विनायक सांगळे यांनी करत या तिन्ही कर्मचाऱ्यांच्या निलंबनाची मागणी केली. SCN News साठी अक्षय गायकवाड.
त्या मुलीचा हत्यारा तो त्या मुलीबरोबर अवैध संबंध ठेवणारा रईस शेख नावाचा तो सिन्नर पोलीस स्टेशनचा प्रामुख्याने परदेशी नावाचा कॉन्स्टेबल, 2 नंबरला बोराडे, 3 नंबर आता जे LCB ला आलेले आहेत तिळे, हे 3 कर्मचाऱ्यांचा तो खबऱ्या पूर्णपणे हप्ता वसुली करणारा इसम होता. आपण काही कारण पूर्ण होता. या इसमानी गावामध्ये असंख्य मुलींचे त्याचप्रमाणे असंख्य कुटुंबाचे म्हणजे लोकांना त्यांच्या बायकांना फारकती द्यावा लागलेल्या आहेत. हे तुम्ही सगळ्यांनी त्याच्याच म्हणजे आपण काही जण म्हणत असेल कधी कधी का तो मुस्लिम समाज, तो आरोपी हा कुठल्याही जाती धर्माचा नसतो. त्यांनी त्याच्या सुद्धा समाजामध्ये खूप लोकांमध्ये ते निर्माण केलेलं आहे, खूप लोकांचे कुटुंब बर्बाद केलेले आहे. तर प्रामुख्याने कालच्या 3 दिवसापूर्वी आमदार साहेब तुमच्या पण कानावर असावे, 3-4 दिवसापूर्वी पालेदादा तुम्हाला माहिती असावे, 4 दिवसापूर्वी सर्व पक्ष म्हणजे हांडे सर असतील, जयंत बाबू असेल, आम्ही असेल राष्ट्रवादीचे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे सगळे पक्षाचे पदाधिकारी पोलिसांकडे गेले. पोलीस इन्चार्जांच्या सगळ्या गोष्टी कानावर घातली, त्यांनी तात्काळ त्या आरोपीला 306चा सेक्शन लावून अटक केली. त्यानंतर आम्हाला तो सेक्शन योग्य वाटला नाही म्हणून बाबूजी आणि आम्ही सगळे लोक परत पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी ती मुलगी गर्भवती होती, याचा आम्ही स्कॅनचा रिपोर्ट, तो आपला याचा लॅबचा रिपोर्ट आहे तोही दिलेला होता. डॉक्टर मेडिकल ऑफिसर त्यांच्याशी बोललो, त्या मुलीची गर्भपिशवी योगायोगाने डॉक्टरांनी काढून ठेवलेली आहे, ती आज ती चौकशीला गेलेली आहे. फक्त पोलीस प्रशासनाला त्यांच्यावरती दबाव आल्यानंतर त्यांनी जो तपास अधिकारी आहे ते तपास अधिकारी त्या ठिकाणी बदललेले आहे. तपास अधिकारी बदलले म्हणजे हा सगळ्यात पहिला मोठा आपला विजय आहे. 2 नंबरची गोष्ट सगळ्यात महत्वाची, आज या ठिकाणी जे तपास अधिकारी DYSP तांबे साहेब आहेत त्यांच्याबरोबर सीमाताई, त्यानंतर उदय भाऊ, जयंत भाऊ, हे जे प्रमुख लोक आहेत, गुट्टे आले, बाळासाहेब सानप आले औरंगाबादवरून, किंवा प्रत्येक एक एक प्रतिनिधी आपल्या प्रत्येक पक्षाचा देऊन त्यांच्याशी चर्चा करावी. 302चा गुन्हा, 376चा गुन्हा हा दाखलच झाला पाहिजे आणि आजच्या आजच तो दाखल झाला पाहिजे, एवढं कळकळून सांगा. आणि भविष्यामध्ये कुठलेही पोलीस कर्मचारी हे जे वरती PI आणि PIच्या वरचे जे लोक आहेत ना, यांना हे खालचे कर्मचारी काय करतात ते पोलीस इन्चार्जला पण बऱ्याच वेळेला माहिती पडत नाही. तर कमीत कमी तांबे आणि संबंध वरच्या पोलीस म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर मुटकुळे साहेब असेल, तांबे साहेब असेल DYSP, त्याचप्रमाणे ऍडिशनल SP किंवा SP असतील, त्यांना आपली सगळ्यांची एक विनंती राहील, हे 3 कर्मचारी पहिले यांचे कॉल रेकॉर्ड तपासा. दिवसातून 10-10 15-15 वेळाला या खबऱ्याचे त्यांना फोन येतात. या तिघांची वसुली तो कर्मचारी तो जो रईस शेख तो करत होता, ही प्रामुख्याने सगळ्या लोकांना लक्षात आली पाहिजे. बाब ज्या वेळेला गिरीश भाऊ, ज्या वेळेला या मुलीच्या बाबतीमध्ये कुणकुण व्हायला लागली, या पोलीस कर्मचारी जे आहेत ना हे खालचे कॉन्स्टेबल, या कॉन्स्टेबलांनी आणि त्या गुन्हेगारांनी त्या मुलींना त्या घरातल्या आजूबाजूच्या लोकांना धमकावण्याचा प्रयत्न केला, म्हणून दमदाटी करायचा प्रयत्न केला. तर पोलीस कर्मचारी, पोलीस वरिष्ठांना आमचं एक विनंती आहे, जर आता जर त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी जरी काही हायगई जर केली तर त्याची सुद्धा गई केली जाणार नाही आता. आणि सगळ्यात महत्वाची तुम्ही लोकप्रतिनिधी नात्याने आणि त्यातल्या त्यात विशेष करून महिला लोकप्रतिनिधी आहे, तर आम्ही जरी काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी आहे, राष्ट्रवादीचे आहे, सेनेचे आहे, सगळ्या पक्षांचे आहे, परंतु शासनामध्ये तुम्ही आज सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे, त्या मंडळात कार्यरत आहे, त्या विधानसभागृहात आहेत. आमची तुम्हाला पण विनंती आहे, जोपर्यंत या 3 लोकांचं सस्पेन्शन होणार नाही तोपर्यंत तुम्ही सुद्धा शांत बसू नये.